काँग्रेसच्या तेरा नगरसेवकांना खासदार प्रतिभा धानोरकर यांनी यवतमाळमधील एका हॉटेलमध्ये लॉकअप करून ठेवलं असल्याचा धक्कादायक दावा काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष रामू तिवारी यांनी केलाय. विशेष म्हणजे प्रतिभा धानोरकर यांचे कट्टर समर्थक असलेल्या रामू तिवारी यांनी अचानक विरोधी भूमिका घेतल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त होत आहे.
जे खासदार मॅडम आहेत त्यांनी पण थोडंसं समजूतदारीनं घ्यायला हवे. ते स्वतः जाऊन जे शहराचे अध्यक्ष आहे, महिला अध्यक्ष आहे, बाकी महिला सदस्य आहेत, त्यांना ते घरून पकडून रॅलीमध्ये पकडून घेत आहे, घेऊन जात आहे, तर ते पण बरोबर नाही. आणि आम्हाला माहीत आहे की ते कुठं आहेत, त्यांचे जे आमचे सदस्य आहेत ते तेरा सदस्य यवतमाळमध्ये एका हॉटेलमध्ये त्यांना लॉकअपमध्ये ठेवलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की हे बरोबर नाही आहे. तर सर्वांना मिळून, काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी मिळून हे महानगरपालिकामध्ये सत्ता बसवायला पाहिजे.
अ, प्रतिभाताईंनी काल आरोप जो केला आहे की वडेट्टीवारांनी अ, उमेदवार जे आहेत ते पळवून नेले, उचलून नेले, त्याबद्दल काय?
नाही, असं काही नाही आहे. जे आता त्यांचा त्यांचा गटामध्ये जे लोक आहेत तेरा लोक, त्यामध्ये अगर वन टू वन केलं प्रदेश अध्यक्षांना तर मला वाटते की जास्तीत जास्त लोक वडेट्टीवार सोबत जाणार आहे.